नांदगाव विधानसभा मतदारसंघातील विविध क्रीडा विषयांवर मुंबई येथे आमदार सुहास कांदे, महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत नांदगाव मनमाड येथील क्रीडा संकुलात विविध क्रीडा साहित्य व सोयी सुविधांसाठी पाच कोटींच्या प्रस्तावास मंत्री महोदयांकडून मान्यता देण्यात आली. यावेळी आमदार सुहास कांदे यांनी नांदगाव विधानसभा मतदारसंघातील असंख्य विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर क्रीडा क्षेत्रात उत्तुंग यश मिळवल्याची माहिती क्रीडा मंत्री यांनी दिली. विशेष सुविधा नसतानाही मतदारसंघातील खेळाडूंनी मोठे प्रावीण्य मिळवलेले आहे. म्हणूनच विविध क्रीडा प्रकारांचे साहित्य व सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याकरिताच प्रस्ताव सादर करण्यात आला. मतदारसंघातील नांदगाव हे तालुक्याचे ठिकाण असलेले शहर असून येथे तालुका क्रीडा संकुल मध्ये अनेक अडचणी असून खेळाडूंना प्रशिक्षण घेण्यासाठी व सराव करण्यासाठी सोयीसुविधा उपलब्ध नाहीत. तसेच नांदगाव तालुक्यातील मनमाड हे एक ते दीड लाख लोकसंख्या असलेले शहर असून मनमाड येथील महर्षी वाल्मिकी स्टेडियममध्ये योग्यता सोयीसुविधा पाहिजेत. नांदगाव व मनमाड येथे कबड्डी, कुस्ती यासारख्या खेळांचे मोठ्या प्रमाणात आयोजन केले जात असून तालुक्यात अनेक खेळाडू आहेत, परंतु या खेळाडूंना सरावासाठी योग्य सोयीसुविधा पाहिजेत. नांदगाव येथे तालुका क्रीडा संकुलमधील कामे करणे व उडण बसवणे, विविध खेळांची मैदाने, जॉगिंग ट्रॅक, जिम, क्रीडा संकुलाच्या जागेला संरक्षक भिंत, कार्यालयीन इमारत, ड्रेनेज, कुस्ती मॅट, टेबल टेनिस हॉल व टेबल, सोलर पॅनल बसवणे. तसेच मनमाड येथे खेळांच्या कोणत्याही विशेष सुविधा उपलब्ध नसताना देखील मनमाड शहरातील अनेक खेळाडूंनी भारोत्तोलन सारख्या खेळात प्रावीण्य मिळवले असून राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्तरावर नावलौकिक मिळवला आहे. तसेच कबड्डी व कुस्ती खेळांचे देखील अनेक खेळाडू आहेत. त्यामुळे मनमाड महर्षी वाल्मिकी स्टेडियम येथे इनडोअर व्यायामशाळा, ज्युडो, कराटे, कुस्ती, badminton badminton table tennis, chess, kabaddi, gymnastic या इनडोअर खेळांचे साहित्य, गॅलरीसाठी खुर्च्या, तसेच football, cricket, basketball, hurdle, archery, पन्नास फूट उंच रॉक क्लाइम्बिंग वॉल व त्यासाठी लागणारे साहित्य, पुरुषांसाठी व महिलांसाठी ग्रीन जिम, पुरुषांसाठी योगा, हास्य क्लबसाठी लॉन, स्त्रियांसाठी योगा व हास्य क्लबसाठी लॉन, चारशे सिंथेटिक ट्रॅकच्या आतील बाजूस चारशे मीटर सिंथेटिक ट्रॅकच्या आतील बाजूस आर्टिफिशियल लॉन यासारख्या आउटडोअर खेळांचे साहित्य व छतावर सोलर पॅनल बसवणे, जलतरण तलाव येथे महिलांसाठी इनडोअर जिम, महिलांसाठी योगा मेडिटेशन हॉल बांधणे व त्या अनुषंगाने कामे, सोलर पॅनल बसवणे, मनमाड येथील डी के पगारे क्रीडा संकुल येथे इनडोअर कबड्डी साहित्य, खेळाडूंसाठी ग्रीन जिम, इनडोअर व्यायाम साहित्य तसेच अनुषंगिक कामे करणे, सोलर पॅनल बसवणे गरजेचे आहे. या बैठकीस महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे, आमदार सुहास कांदे, क्रीडा आयुक्त, संबंधित खात्याचे अधिकारी उपस्थित होते. किरण काळे, नांदगाव.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.